नमस्कार मंडळी, शरद पवार यांची भाजपशी सुंदोपसुंदी होत असताना जितेंद्र आव्हाड मात्र कमालीचे नाराज झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड हे मागच्या 3-4 दिवसांपासून अस्वस्थ आहेत अशी माहिती आहे. काल शरद पवार यांचा वाढदिवस होता आणि कालच ठाण्यावरून मला काही माझ्या प्रेक्षकांनी फोन करून एक बातमी दिली आणि ती बातमी अशी होती की जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात पहिल्यांदाच शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर्स लागले नाहीत. एखाद दुसरा कुठेतरी बॅनर लागला होता, बाकी सगळा शुकशुकाट होता. ज्यांनी फोन केला त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की हे असं आतापर्यंत आम्ही कधीच अनुभवलं नाही, बघितलं नाही. कारण शरद पवारांच्या वाढदिवसाला जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात असा एकही कोपरा किंवा अशी एकही जागा शिल्लक राहत नाही की जिथे बॅनर लागले नाहीयेत. पण पहिल्यांदाच असं झालं की जितेंद्र आव्हाड यांनी यावेळेस शरद पवार यांना शुभेच्छा देणारे बॅनर लावले नाहीत. आणि ही घटना माझ्या प्रेक्षकांना, lakshyavedhच्या प्रेक्षकांना आश्चर्यकारक वाटली आणि निश्चितच ती घटना आश्चर्यकारक आहे. जितेंद्र आव्हाड हे शरद पवार यांच्यावर नाराज आहेत का, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. जितेंद्र आव्हाड हे शरद पवार यांचे मानसपुत्र. स्वतः आव्हाड असं बऱ्याच वेळा सांगून झालेले आहेत की मी पवारांचा मानसपुत्र आहे. जितेंद्र आव्हाड हे सदैव शरद पवार यांच्या सोबत राहतात आणि शरद पवार यांच्या आज्ञेने सर्व काही करत असतात. पण मागच्या 3 दिवसांपासून जितेंद्र आव्हाड नाराज का आणि त्यांनी हे बॅनर्स का लावले नाहीत, त्याचं कारण काय आहे? तर त्याचं कारण हळूहळू स्पष्ट होत आहे. शरद पवार हे केंद्रात भाजपशी जुळवून घेत आहेत का, आणि तसं झालं तर शरद पवार हे आपला राष्ट्रवादी काँग्रेस गट हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन करणार का, इथपर्यंत चर्चा आहे. आणि इथे खरं म्हणजे जितेंद्र आव्हाड यांची गोची झालेली आहे. जितेंद्र आव्हाड आणि अजित पवार यांचा 36चा आकडा आहे.
अजित पवार यांनी बंड केलं आणि ते शरद पवार यांच्यापासून वेगळे झाले, त्यावेळेस बाकी कोणी अजित पवार यांच्याबद्दल फारसं काही बोललं नाही, पण जितेंद्र आव्हाड मात्र सातत्याने अजित पवार यांच्यावर टीका करत होते. इतकंच नाही मित्रांनो, तर अजित पवार यांचे पुतळेही ठाण्यात जाळले गेले. त्याच्या अगोदरपासून अजित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांचा 36चा आकडा, आणि असं असताना अजित पवार गटामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट विलीन झाला तर अजित पवार जितेंद्र आव्हाड यांची डाळ शिजू देतील का? तर एकंदरीत या दोघांच्या दुश्मनीवरून असं वाटतं हे शक्य नाहीये आणि हे जितेंद्र आव्हाड यांना कळतंय, समजतंय आणि त्यामुळे आता जितेंद्र आव्हाड यांना स्वतःच्या भवितव्याची चिंता सतावत असेल तर नवल नाही. पवार साहेब काहीही करू शकतात हे जितेंद्र आव्हाड यांना पक्क माहिती आहे. मागच्या 2-3 दिवसांपासून सातत्याने पवार हे भाजपशी जुळून घेण्याचा प्रयत्न करतायत. काल दिल्लीमध्ये अजित पवार हे शरद पवारांना जाऊन भेटले. ऑफिशियल कारण काय होतं तर वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण त्यानंतर अर्थातच अमित शाह आणि शरद पवार यांची भेट झाली अशी बातमी आली आणि त्यावरून हे स्पष्ट झालं की कुठेतरी काहीतरी जुळतंय. आज तर एक बातमी अशी आली की अदानींच्या घरी अमित शाह आणि शरद पवार यांची भेट झाली. एकंदरीत काय तर शरद पवार हे अर्थातच भाजपशी जुळून घेत आहेत आणि जितेंद्र आव्हाड जर शरद पवारांच्या जवळचे असतील तर आव्हाडांना याची कुणकुण अगोदरच लागलेली असणार आणि त्यामुळे आव्हाड हे पवारांवर नाराज असणार एवढं निश्चित. मंडळी, तुम्हाला आठवतंय अगदी 3-4 दिवसापूर्वी जितेंद्र आव्हाड यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि ते वक्तव्य होतं की उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर न करून महाविकास आघाडीने मोठी चूक केली. आता खरं म्हणजे जितेंद्र आव्हाड यांचं हे वक्तव्य शरद पवार यांच्या विरोधात जाणारं वक्तव्य होतं.
कारण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करायचा नाही हे महाविकास आघाडीच्या बैठकीत ठरलं होतं आणि तिथे अर्थातच शरद पवारही उपस्थित होते आणि शरद पवार त्याच्याशी 100% ॲग्री होते, संमत होते. त्यांनी मान्य केलं होतं की नाही, आम्ही आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करणार नाही. पण आता जितेंद्र आव्हाड जेव्हा असं म्हणाले की ते न करून एक मोठी चूक महाविकास आघाडीने केली, त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षरित्या शरद पवार यांच्यावरच टीका केली होती. आणि ज्या वेळेस वाढदिवसाच्या दिवशी बॅनरच लागले नाहीत त्यावेळेस हे स्पष्ट झालं जितेंद्र आव्हाड हे काही याने खुश नाहीयेत. मग जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहतील का? मंडळी, सध्या तरी त्यांच्याकडे पर्याय नाही, त्यांच्याकडे पर्याय नाहीये. कारण जर राष्ट्रवादी काँग्रेस सोबत राहिलं नाही तर आमदारकी जाणार आणि ही आमदारकी जाणं जितेंद्र आव्हाड यांना परवडणारं नाहीये. आणि त्यामुळे अजित पवार गट, शरद पवार गट एकत्र आले तर त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जितेंद्र आव्हाड यांना नाक दाबून बुक्क्याचा मार सहन करावा लागणार आहे, हे मात्र निश्चित आहे. आणि त्यामुळे जितेंद्र आव्हाड हे सध्या कमालीचे नाराज आहेत. उडती उडती बातमी पण एक बातमी अशी पण आलेली आहे की अजित पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आपल्या काकांना की ठीक आहे, तुम्ही या सगळे, पण जितेंद्र आव्हाड यांना मी कोणतंही मंत्रीपद देणार नाही, त्यांना एका साध्या आमदारासारखं राहावं लागेल, असं अजित पवार यांनी आपल्या काकांना सांगितल्याचं कळतंय. अर्थात ही बातमी कन्फर्म नाहीये, उडती उडती बातमी आहे. पण जर असं असेल तर अजित पवार यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड हे किती जुळवून घेणार हाही प्रश्न निर्माण होतो. एकंदरीत काय मित्रांनो, एक साधी घटना आहे की जितेंद्र आव्हाड यांनी काकांचे बॅनर त्यांच्या वाढदिवशी लावले नाहीत. यातून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. एक तर शरद पवार हे भाजपसोबत म्हणजे एनडीए जाणार, अजित पवार गट शरद पवार गट हे एकत्र येणार. आणि तिसरी गोष्ट की हे सगळं जितेंद्र आव्हाड यांना न पटल्यामुळे जितेंद्र आव्हाड हे कमालीचे नाराज आहेत. या तीन गोष्टीवर jitendraawhad यांनी बॅनर न लावून, शरद पवारांच्या वाढदिवसाचे बॅनर न लावून शिक्कामोर्तब केलाय का? मंडळी, 1-2 दिवसात पिक्चर क्लिअर होईल, नक्कीच क्लिअर होईल. कारण ज्या पद्धतीने राजकीय घडामोडी होत आहेत त्या जर तुम्ही बघितल्या तर 1-2 दिवसात जितेंद्र आव्हाड यांच्या बॅनर न लावण्याच्या कृतीमागे निश्चित काय राजकारण होतं हे आपल्याला सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट होऊन जाईल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.